नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, आलेलो इथं आज वाघडी गावामध्ये आणि मोसंबीची झाडं किंवा संत्र्याची झाडं जी पिवळी पडत असतात, मी वारंवार तुम्हाला सांगत असतो की नेमकं काय स्टेटमेंट करायला पाहिजे आणि ही बाग कशी होती, त्याच्यानंतर आजीचं रूप कसं झालंय आणि तेच आपण अ, नेमकं शेतकऱ्यांनी काय काय याच्यावरती स्टेटमेंट केलेले तर ते आपण सर्व जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. पहिला जिजा आपला परिचय द्या.
मी भागचंद काळे.
अ, तर आपण दुसरे जे शेतकरी आपल्या अ, शेजारी बसलेले आहेत, म्हणजे ते पण त्यांची पण बाग जवळच आहे आणि ही बाग पहिली कशी होती ते सुद्धा आपल्याला याच्याबद्दल माहिती सांगणारच आहेत. तर तुमचा सुद्धा परिचय करून द्या.
माझं नाव कृष्णा काळे.
तर जिजा आपली पहिली बाग जी होती तर हिच्यामध्ये आपल्याला पिवळेपणा जाणवत होता, तर हा पिवळेपणा जवळजवळ आता नाहीस झाल्यासारखा आहे.
हम्म.
पण याच्यासाठी आपण अ, कोणती स्टेटमेंट केली आणि कशा पद्धतीनं केली आणि आपले झाडं पहिलं आपले झाडं किती वर्षाचे आहेत आणि आपले झाडं किती हे सांगा शेतकऱ्यांना.
माझे झाड साडे साडेसहाशे आणि एक चार वर्षाचे झाले, एक साडेपाच वर्षाचे झाले.
हम्म. हम्म. अ, जिजांकडं दोन क्वालिटीचे झाड आहेत, ते म्हणजे खालचं जे खोडा आहे तर ते अं, दोन्हीचं पण रंगपुरच आहे जिजा.
रंगपूर रंगपूर.
आपण याच्यामध्ये दोन व्हरायट्या म्हणजे एक अ,
एक दोनशे ऐंशी फुले पाचची आणि बाकीचे रंगपूरचे याच्यावर न्यू शेलर.
हा हा बरोबर. तर हे दोनशे ऐंशी झाडं, परंतु पलीकडले झाडं पाहिले आपण, अलीकडले पण पाहिले, याच्यामध्ये अं, जे झाडं होते पहिले तर एकदम पिवळसर होते, पण आता झाडाची क्वालिटी एकदम जबरदस्त झालेली आहे. तर नेमकं या झाडावरती तुम्ही कशा पद्धतीनं स्टेटमेंट केलं जेणेकरून शेतकऱ्यांना सुद्धा याच्यावरती काम करता येईल आणि आपले झाडं जर खराब झाले असले तर समजा चांगले करता येईल, याच्यासाठी तुम्ही काय काय केलं ते सविस्तर जरा शेतकऱ्यांना सांगा.
सुरुवातीला काय झालं, रोपटे असल्यामुळं त्यांच्या स्टोरेज असतं, त्यांनी माल काढा भरपूर, आपल्याला बरं वाटलं आणि त्याला खालून खाद्य दिलं नाही आपण, त्याच्यामुळं झाडाचं कमजोरपणा, वीकपणा खराब झाले, पिवळेपणा, कवडी पडली.
हम्म हम्म, बरोबर. हम्म बरोबर. हम्म, हम्म, बरोबर.
नंतर मग आमचे मित्र सुरेश भाऊ यांचा सल्ला घेतला. मग त्यांचा सल्ला घेऊन त्यांनी आम्हाला त्याचं मार्गदर्शन केलं. ते म्हणजे तुम्ही जर करीत असले तर मी तुम्हाला एक आव्हानाची बॅग देतो म्हणे, आव्हाना तुम्ही पंधरा पंधरा दिवसाला सोडा.
हम्म.
नंतर मी एक माझ्या मित्र गावातलाच, तिने फिश ऑइलचं केलं, मी ती फिश ऑइल केलेलं आहे तयार. आणि नंतर ते आव्हानाचं काही खालून वॉटर सोल्युबल खतं, काही मायक्रोन्यूटन, आणि आतापर्यंत जवळजवळ पंधरा पंधरा दिवसांना चार तीन महिने झाले त्याला सोडतो आपण.
तर त्याचा रिझल्ट अशा पद्धतीने भेटला आपल्याला.
मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की जर तुमच्यामध्ये करण्याची क्षमता जर असेल आणि तुम्ही जर आपली मोसंबी संत्रा बाग असो किंवा अन्य इतर कोणतीही बाग असो, परंतु तुमची जर करण्याची जर चांगली तयारी असेल तर निश्चितच आपली पिवळी पडलेली झाडं सुद्धा एकदम व्यवस्थित दुरुस्त होतात. पण याच्यामध्ये शेतकऱ्यांचा खूप मोठा रोल असतो आणि तो आपले झाडं सुधारण्यासाठी जे पण स्टेटमेंट असतं ते व्यवस्थित करणं गरजेचं असतं. तर या ठिकाणी अं, जिजाची जी झाडं आहेत तर सरासरी एक सहा वर्षाची झाडं असते आणि हा, याच्यावरती अं, सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे अं, जवळजवळ तीन चार वर्षाची झाडं असल्यापासून जे आपलं माल धरण्याचं जे गणित असतं तर ते कुठंतरी आपण अं, अतिलोभापायी माल झाडावरती धरतो आणि त्याच्यानंतर झाडं हे हळूहळू वीक होत जातात आणि त्याच्यानंतर झाड एकदम वीक झाल्यानंतर सुधारायला सुद्धा वेळ लागतो.
हा, सहा वर्ष, हे सहा वर्षात झाड आहे.
आता या ठिकाणी अं, आपल्या श- शेजारी जे आहेत ते कृष्णा काळे सुद्धा आहेत आणि यांचा सुद्धा अनुभव जाणून घेऊ की नेमकं ही झाडं आता होती कशी आणि आता झाली कशी. कृष्णा भाऊ, ही झाडं तुम्हाला पहिले कशी दिसत होती आणि आज कशी दिसते?
पहिले हे झाड म्हणजे अं, माल जास्त धरल्यामुळं ते एकदम पिवळे झाले होते.
हम्म. बरोबर.
खांदून फेकासारखं.
का बुवा अं, असं वाटत होतं का बुवा हे झाड राहू शकत नाही.
हम्म.
पूर्ण काडी धरली होती त्यांनी आणि पूर्ण पिवळेपणा.
बरोबर.
पण अं, ही तुमची जी ट्रीटमेंट झाली हे चार पाच महिन्यामध्ये झाडं इतकी भारी झाली का बुवा आसपास नाही हो कुठं अशी झाडं, इतकी क्वालिटी.
हम्म. हम्म.
आता जी नवीन आगरी येणार ती तर अं, लयच मस्त आहे, एकदम क्वालिटी येऊ राहिली.
हा, बरोबर. जो अं, डिंक्याचा विषय असतो जिजा, डिंक्या,
हा, डिंक्या तर राहिलाच नाही, डिंक्याचा तर विषयच नाही आला सध्या.
बरोबर, डिंक्याने खूप शेतकरी त्रस्त आहे, कारण डिंक्या रोग हा ही समस्या जवळजवळ प्रत्येक बागामध्ये आणि जिजांच्या बागेमध्ये सुद्धा डिंक्या होतात. पण डिंक्यासाठी स्पेशल आपण अं, बुरशीनाशकाचे ड्रिचिंग केले.
हा, ड्रिचिंग केली.
मी वारंवार सांगत असतो की बुरशीनाशकाचे ड्रिचिंग तुम्ही कोणती करायला पाहिजे, जास्त नाही करायचे आपल्याला, कारण जमिनीमधले जे जीवाणू असतात तर त्यांच्यावरती विपरीत परिणाम हे कीटकनाशक आणि बुरशीनाशकाने होत
बुरशी करतो.
बुरशीनाशक करू.
असतात, परंतु त्याच्यावरती सुद्धा परिणाम नाही झाले पाहिजे. जसं की आपल्याला जर इलाजाची गरज असेल तर आपण सुरुवातीच्या काळामध्ये एखादी केमिकलची ड्रिचिंग करू शकतो, म्हणजे जसं की रेडोमिल गोल्ड असेल, एलियट असेल किंवा ब्लू कॉपर असेल, तर त्याची ड्रिचिंग जे आता तुमच्या झाडावरती डिंक्याची समस्या दिसते का?
नाही, एक पण नाही.
हा हा सध्या म्हणजे त्यांनी जे जे स्टेटमेंट केलं तर त्याच्यामध्ये त्यांना एकदम उत्तम रिझल्ट भेटले आणि याच्यामध्ये डिंक्या नाहीये, त्यांनी काढी.
डिंक्या नाही करू.
परंतु याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की सगळं श्रेय मी त्यांनाच देतो, कारण श्रेयाचा भाग असा आहे की तुम्ही केलं तरच सगळ्या गोष्टी होणार आहेत. जिजा अजून आता जे तुम्ही आव्हानाचा विषय सांगितला, आपण जे खरी गोष्ट असते किंवा खरे जे ज्याने रिझल्ट भेटत असते तर त्याच गोष्टी शेतकऱ्यांना सांगत असतो.
हम्म हम्म हा, नाही, बरोबर आहे.
आधी तुमच्या मनात शंका आल्या असत्या की नेमकं आव्हान सोडल्याने रिझल्ट भेटते का नाही भेटते, पण त्याच्याबद्दल सुद्धा तुमच्या अनुभव.
नाही नाही, आपण खरेच डाळिंबाची बागायतदार, मोसंबीचा अनुभव नव्हता.
हा, बरोबर. हम्म,
ते तुमच्या सल्ल्यानेच घेतले ना मग आपण ते त्याच्यामुळं
हा.
बरोबर
आव्हान आपल्याला हे त्याच्यातले मोसंबीतली काहीच माहिती नव्हती ना पहिली त्याच.
बरोबर. कमीत कमी खर्चामध्ये आपला बाग चांगला झालेला आहे आणि याच्याबद्दल तुम्ही कितपत समाधानी आणि शेतकऱ्यांनी नेमकं काय करायला पाहिजे हे पण त्यांना
हा. हो. नाही नाही, समाधान शंभर टक्के आणि आव्हानाचा साऱ्या शेतकऱ्यांनी अनुभव घ्यावा, वापरावा.
हा वापर करायला पाहिजे.
वा-
वापर करायला पाहिजे. आहे म्हणा, खरोखर आहे.
याच्या याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून जसं फिश ऑइलचा विषय सांगितला, तर तुम्ही फिश ऑइल स्वतः घरी तयार केलं तर काही विकत आणलं?
हम्म. नाही नाही, घरी तयार केलं आपण. तीस किलो मासे, तीस किलो गुळ, एक दोन शंभर लिटर ड्रम मध्ये भिजू घातले.
हम्म हम्म
डिकम्पोजरची एक पॅक टाकला त्याच्यात आणि त्याला आठ दिवसाला चार दिवसाला हलत होतो.
हम्म हम्म
ती कमीत कमी त्याला चार महिने झाले. त्याचं आता पूर्ण ऑइल तयार झालं.
बर.
ऑइल काढलं, ऑइल निघालं त्याला छत्तीस सदोतीस किलो.
हा,
हा,
हा हा, सदोतीस.
सदोतीस लिटर ऑइल नाही.
म्हणजे तुम्ही किती मासे आणले आणि तुम्हाला छत्तीस सदोतीस किलो जे आपल्याला फिश ऑइल भेटलं, तीस किलो मासे.
तीस किलो मासे आणि तीस किलो गुळ.
मित्रांनो, सांगायचा मुद्दा हा आहे की तेराशे रुपये किलो जवळजवळ आपल्याला फिश ऑइल जातं, परंतु ते सुद्धा बाजारामध्ये ओरिजिनल भेटन की नाही याची गॅरंटी नसते. पण तुम्ही जर मासे कसे असू द्या, कोणत्याही जातीचे मासे असू द्या किंवा हा वेस्टेज मटेरियल मध्ये सुद्धा मासे जर आणले तरी सुद्धा त्याचे अप्रतिम फायदे आपल्याला होतात आणि त्याच्यापासून फिश ऑइल भेटतं.
लहान असो का मोठा असो, कोणत्या जातीचा असो.
आता फिश ऑइलचे सुद्धा फायदे अं, कृष्णाभाई, आता याच्यामध्ये आपण पाहिलं तर या झाडामध्ये एकदम पानाची जसं की पानं एकदम चमचम करतात, ते फायदे फिश ऑइलचे होतात.
फिश ऑइल चमक आली झाडू, चमक.
आणि एकंदर हा झाडावरती चमक येते. आणि तेराशे रुपये किलोनी जर लावलं तर याचं गणित खूप मोठं होतं. पण आपल्याला तुम्ही जर माशाचं फिश ऑइल घरी आणून जर तयार केलं तर एकदम उत्तम रिझल्ट तुम्हाला त्याचे भेटतील.
हा.
त्यासाठी फिश ऑइलचा सुद्धा वापर करा. तुम्ही अजून याच्यावर जसं की विद्यापीठामधून वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आणले होते, ते कोणते आणले होते आणि त्याचा वापर जमिनीमध्ये कसा केला?
हा. ट्रायको.
ट्रायको आणला होता आणि तो जमिनीतून डायरेक्ट आपण ड्रम मध्ये भिजून एक दिवसानं सोडून दिलं होतं तो.
हम्म हम्म बरोबर.
एक करी दोन किलो सोडला आणि
हम्म
सोडू आणलो होतो.
सोडू म्हणून ते सोडलं नाही अजून, ते सोडायचं आता वल पाहिजे ना त्याला.
सोडा नाही, सोडा ट्रायको सोडा.
हा,
बरोबर. याच्यामध्ये आपल्याला जर कोणतेही जीवाणू वापरायचे असेल तर याच्यामध्ये जमिनीमध्ये प्रॉपर चांगली वल असणं गरजेचं असतं. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही वलीमध्ये जीवाणूचा वापर केला, जसं की ऑर्गॅनिक शेतीमध्ये आपल्याला पूर्ण शंभर टक्के रासायनिक शेती करायची नाही, कारण शंभर टक्के रासायनिक शेतीनं हळूहळू जमीन खराब होत चाललेली आहे. त्याच माध्यमातून जमिनी नापिकीकडे म्हणजे भविष्यात येणाऱ्या पिढीसाठी आपण पूर्ण जमिनी खराब करून ठेवू शकतो. त्याच्यासाठी मी वारंवार सांगत असतो की जमिनीमध्ये जीवाणूचा वापर करा. जसं की चाळीस वीस चाळीसचा जो आपला फॉर्म्युला आहे, म्हणजे चाळीस टक्के रासायनिक, वीस टक्के जैविक आणि त्याच्यामध्ये चाळीस टक्के ऑर्गॅनिक, या पद्धतीनं जर आपण शेती केली तर जमीन चांगली राहील. आणि तोच फॉर्म्युला सध्या जवळजवळ आपला चालू आहे.
बरोबर. चालू आहे.
याचे याचे फायदे जसं की तुम्ही ट्रायको टाकता, सोडो टाकता, तर याच्या पाठीमागे पण वापरत होता.
हा, नाही नाही, याच्या मागे थोडं वापरत होतो ते, म्हणजे वर्षातून एखाद्या वेळेस.
हा हा
वापरत होतो पण ते नियोजन नव्हतं ना
हा.
हा, नियोजन का कोण?
नाही.
त्याचं. ट्रायको सोडायचं आणि बुरशीनाशक सोडायचं, मग ते
<laughs> हा, बरोबर आहे.
हा, ते नियोजन चुकत होतं.
उपयोग नाही होत.
हा, मार्गदर्शनच नव्हतं त्याच्यामुळे ते
क्लोरो सोडून द्यायचं त्याच्यात, नंतर ते मरून जायचं सारं
नाही, नाही. अं, ही- हेच बरोबर बरोबर. ह्याच गोष्टी सगळ्यात महत्वाच्या आहे की तुम्ही आता काय वापरताय आणि तुम्ही त्याच्यानंतर कोणतं केमिकल वापरताय, कारण तुम्ही जे जीवाणू वापरताय त्याच्यासाठी अं, जे केमिकल असतं किंवा क्लोरो असेल किंवा त्याचबरोबर इतर हानिकारक जे जीवाणूसाठी हानिकारक असतात कीटकनाशक, ते वापरू नये ही शिफारस असते. पण आपण काय करतो, साध्या भोळ्या हिशोबानं आपण जमिनीमध्ये सरळ सरळ ट्रायकोड्रामा सोडतो, सोडोमोनास सोडतो, पॅसिलोमायसिस किंवा ॲझोटोबॅक्टर, ॲसिडोबॅक्टर हे सगळे जीवाणू सोडून देतो. पण त्याच्यानंतर परत केमिकल सोडतो आणि
केमिकल.
केमिकल
त्याच्यानंतर पूर्ण जीवाणू हे मारून टाकतो. म्हणजे आपण काय सोडलं आणि आपण नेमकं जमिनीला फायदा कोणता दिला याच्यातून काही निष्पन्न होत नाही.
हो, काहीच नाही होत बरं.
तर जिजा तुम्ही एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीचं सगळं जे नियोजन आहे तर ते तुम्ही आतापर्यंत सांगितलेले, परंतु जे शेतकऱ्यांना अनमोल सल्ला नेमकं काय द्या?
आणि मला मोसंबीचं जरा म्हणलं तर आपल्याला त्याच्यातला काही जास्त अनुभव नाही, पण आता जे एक सहा महिन्यापासून करतो आपण तर त्याच्यातून समजा
हा
रिझल्ट आले भरपूर, म्हणजे लगे शंभर टक्के रिझल्ट.
तुम्ही वरून जे फवारण्या केल्यापेक्षा खालून जेवढं तुम्हाला जमिनीतून देता येईल तेवढं दिलं पाहिजे.
हा अजून एक तुम्हाला एक गोष्ट विचारायची महत्वाची, अं, तुमच्याकडे दोन व्हरायटी, एक फुले पाच आणि एक न्यू शालार.
फुले पाच आणि एक निवशाला.
ह्या दोन्हीतली तफावत शेतकऱ्यांना सांगा. फुलेपाचचा हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना फुलेपाच बद्दल गैरसमज आहे आणि फुलेपाचची मोसंबी आपल्याकडे टिकल की नाही टिकल आणि
नाही नाही, आतापर्यंत आता चार वर्ष झाले आपले. चार वर्षाचे म्हणजे त्याच्यात दोन पिकं खाल्ली आपण. चार साडेचार वर्षाची मोसंबी झाली आपली ती.
हम्म, बरोबर.
वाढलं तिला फास्ट
आणि वाढ वाढ भरपूर आहे आणि तुमचं माल धारणा जास्त आहे त्याला आणि क्वालिटी माल आहे,
माल
हम्म.
साईजला चांगला आहे आणि माल सारखा राहतो त्याचा.
म्हणजे शेतकऱ्यांनी फुलेपाच लावली तर काय अडचण नाही याच्यामध्ये.
काही अडचण नाही आतापर्यंतच्या अनुभवात तर काही अडचण नाही आली.
हम्म, हम्म. याच्यामध्ये जिजांच्या म्हणण्यानुसार जर आपण फुलेपाच, आपण तर न्यू शालारचा अनुभव घेतोच आहे. न्यू न्यू शालार जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रामध्येच पूर्ण क-
सगळीकडे
प्रसिद्धच आहे ना,
हा सगळीकडे लागवड न्यू शालारची. पण फुलेपाच जर तुमच्या डोक्यात असेल की फुलेपाच लावायची आणि तुमच्या मनात शंका असेल तर या ठिकाणी जवळजवळ त्यांनी आतापर्यंत पाच वर्षाचा अनुभव पूर्ण आहे. आता भैयादादा सुद्धा अनुभव आहे, तर भैयादादा तुम्ही फुलेपाच बद्दल काय सांगता?
नाही, फुलेपाच क्वालिटी, पण त्याला कसं आहे व्हरायटी चांगली, पण
व्हरायटी चांगली.
हम्म.
त्याला माल जास्त निघतो, फुटत जास्त, त्याच्यामुळे खाद्य जास्त द्यावं लागेल.
हा हा बरोबर बरोबर.
खाद्य दिलं त्याला काहीच अडचण नाही.
हम्म हम्म हम्म.
आणि मालाची साईज आपल्या शेलारपेक्षा तर साईज तिची मोठीच राहते, चमक राहते, क्वालिटी फळ राहते.
बरोबर. आणि
आपलं कसं एक एक दोन दोन फळं येते, तसं नाही ते गुच्छच येते, क्वालिटी लय भारी राहते ती.
बरोबर.
पण त्याला खाद्य खालून जमिनीतून भरपूर पाहिजे.
आता अं, अजून एक त्याच्यानंतर जो दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे फुलेपाच आपली जमिनीचा प्रकार कसा आहे आणि त्याच्यामध्ये फुलेपाच ही व्हरायटी कशी आली?
नाही, आमची काही जे आमच्या जमिनी काळ काळीचीच आलेली.
जमिनीची काय
जिथं आपण लावला ना तो प्लॉट, तो थोडा काळीचा आला.
हम्म
तिथं जवळजवळ तीस पस्तीस फूट खडक आहे खाली, तीस फूट माती आहे.
बरोबर. हा आणि हा बरोबर,
काळी माती एकदम
हा प्युअर.
म्हणजे खडक लागायला जवळजवळ तीस फूट आपल्याला जावं लागतं तेव्हा तुम्हाला
हा, कारण की तिथं जे हा तिथं आपलं तिथं ज्या ज्या जमिनीत मोसंबी झाड आहे
डायरेक्ट पाषाण लागत.
बरोबर
तिथं बोर आहे ना, त्या बोरवरून आपल्याला अंदाज लागलेला.
अंदाज लागला की बुवा आपल्या जमिनीमध्ये तीस फुटाच्या खालीच खडक आहे.
हो,
म्हणजे तुम्ही फुलेपाच ही व्हरायटी कोणत्याही जमिनीमध्ये लावली तरी कुठल्याही प्रकारची काही अडचण नाही.
नाही अडचण येत.
फक्त फुलेपाच ही जी जात आहे याच्याबद्दल संभ्रम जो आहे तो दूर होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपण जर व्यवस्थितरित्या आपली जर मेहनत करण्याची तयारी असली तर कोणतीही बाग किंवा कोणतीही व्हरायटी आपल्या कोणत्याही जमिनीमध्ये शंभर टक्के सक्सेसफुल आहे. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने जर तुमची झाडं पिवळी पडलेली असेल, काडीवर असेल, डिंक्याचा प्रॉब्लेम असेल किंवा अन्य इतर कुठलाही प्रॉब्लेम असेल तर शंभर टक्के झाडं नीट होतात. काही शेतकऱ्यांचा समाज आहे की झाडं जर थोडीशी पिवळी पडायला लागली तर झाडं काढून टाकायची. आता आपल्या
आणि माझी सुद्धा तीच मनस्थिती झालती ना, लयच बेकार झाड झालते.
हा हा तर तर जर शेतकऱ्यांनी जीव लावून जर केलं सगळं काम तर शंभर टक्के रिझल्ट भेटतो.
हा, रिझल्ट भेटतो त्याचा.
आपण बघितलं की जवळजवळ जे झाडाला फांद्या नाही किंवा पूर्णपणे झाडाचं
पुरं वाळलं,
नुसते खोडं राहिले होते तर
हा
पुरं वाळलं काळी माती.
त्याच्यावर किती मुगार आली, किती भारी
हा
आता या याच्यामध्ये इतके हे होणार ती
पालवा पालवी आली, डेव्हलप होणार.
हा पूर्ण डेव्हलप होऊन त्याच्यावरती पूर्णपणे पाला आपल्याला दिसणार.
डेव्हलप.
पालवी आली. हा, हो हो हो, काढायचे
आणि आता सध्या पण दिसतोय हिरवागार पाला दिसतोय, जे झाड उपटून फेकायच्या कंडिशन मध्ये. फक्त याच्यातला सगळ्यातला एकच सारांश आहे की आपण स्वतः काम करणं गरजेचं आहे, प्रॉपर नियोजन महत्वाचं आहे.
स्वतः स्वतः. बरोबर.
आणि जर नियोजन व्यवस्थित असेल तर कुठलीही बाग शंभर टक्के सक्सेस झाल्याशिवाय राहत नाही.
नियोजन सर्वात महत्वाचं म्हणजे मार्गदर्शन, दोन्ही
हो आणि
माल जास्त लागतो, त्याच्यामुळे आपण दुर्लक्ष करतो त्या झाडाकडे.
बरोबर हा आणि
त्याच्या मालाचे पैसे घ्यायचे पण त्याला खालून नाही दिलं तर मग ते हे होतं.
जो एक मायनस पॉईंट आहे त्याच्याबद्दल आपण थोडं बोलू. मायनस पॉईंट म्हणजे कोणता की आपण कमी वयात झाडावरती जास्त माल घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
नाही घ्यायला पाहिजे.
नाही घ्यायला पाहिजे.
वाजवी ते आपल्या झाडाचं कारण तेच झालेलं आहे ना.
हम्म हम्म हा मग
आपण काय केलं, तिसऱ्या वर्षीच पाच सहा टन माल काढला आणि त्या टायमाला झाडात ताकद असते, रोपटे असते, आपल्याला चांगलं वाटतं.
बरोबर बरोबर हा
आणि नवीन असल्यामुळे त्याला काही खालून द्यायचा प्रयत्नच नाही केले. जे वार्षिक डोस असतो तेवढा डोस, बाकीचं काहीच नाही त्याला.
नाही म्हणजे जसं खायला टायमाटाईम पाहिजे.
आणि मिरग्या बी आंब्या दोन दोन बाहेर राहायचे त्याच्यावर,
बरोबर. झाडाचं वय कमी, फळाची संख्या जास्त, बहार दोन दोन, त्याच्यामुळे झाडं विकनेस मध्ये गेलते.
आणि माल जास्त जास्त. हो, विकनेस पण आहे,
बहार तुम्ही एकाच्या ऐवजी दोन जरी घेतले थोडे थोडे तरी चालतात, पण विषय असा आहे खाद्य महत्वाचं आहे, नियोजन महत्वाचं आहे, झाडं वीक नाही झाले पाहिजे याच्याकडे सुद्धा लक्ष असणं गरजेचं आहे.
पण खाद्य महत्वाचं आहे झाडाला.
आणि जर झाडं वीक झाले तरी सुद्धा ते झाडं सुधारतात हे सुद्धा आपल्या डोक्यामध्ये बसणं गरजेचं आहे.
शंभर टक्के सुधारतात.
कारण हे हा प्लॉट जो आहे तर तो एकदम शंभर टक्के, जसं की जिजांनी सांगितलं, भैयादादांनी पण सांगितलं की झाडं पूर्ण खराब झाले होते, काढण्याच्या कंडिशन मध्ये होते, तरी सुद्धा ते झाड चांगले होऊ शकतात, तर आपली झाडं का चांगली नाही होऊ शकत?
पूर्ण करा.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या कृषीगाथा A one या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. धन्यवाद. जय हिंद.